नमस्कार, Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक स्पेशल रेसिपी आणि ती म्हणजे श्रावणातली म्हणजेच श्रावण मासातील बिना अंड्याची एग करी. हो अहो खरंच अंड न वापरता आपण एग करी बनवणार आहोत, कारण आपण एगच बनवणार आहोत. आता श्रावणातला शेवटचा आठवडा सुरू आहे, पण काहीतरी चटपटीत खावं म्हणून आजची ही रेसिपी आहे तुमच्यासाठी. तर यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. रेसिपीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. मी इथे हे शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, चार बटाटे उकडून घेतलेले आहेत, हळद घेतलेली आहे, कॉर्न स्टार्च घेतलेला आहे, तेल घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे मैदासुद्धा वापरू शकता, अरारोट पीठ येतं ते सुद्धा घेऊ शकता. आपण एग बनवायला हे जे पनीर आहे ते असं क्रश करून घेऊया, बारीक करून घेऊया. हे पहा, आपलं पनीर क्रश करून झालेलं आहे. आता आपण आता आपण हे जे पनीर क्रश करून घेतलेलं आहे त्यामध्ये थोडीशी हळद घालूया. ह्याला चांगली चमक येण्यासाठी थोडंसं तेल घालूया. तर हे पहा आपला हा, यामध्ये आपण कॉर्नस्टार्च घालणार आहेत. तुम्ही इथे मैदासुद्धा वापरू शकता. थोडंसं मीठ घालते, हे छान मळून घेते. ह्याला बाइंडिंग यावी म्हणून फक्त याच्या थोडंसं तेल लावते. आता याच्या आपण असे अशा प्रकारे गोळे करून घेणार आहेत.
तर हे पहा, आपण इथे असे बॉल करून घेतलेले आहेत, हे गोळे करून घेतलेले आहेत. आता इथे मी हे आपण जे पनीरचं हे बनवलेलं आहे ते घेऊया. हे पहा, आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घेते. हे पहा, असे आपण हे या प्रकारे असे हे आता आपण इथे हा हा असा आपण पारीसारखं करून हा आपल्याला बलक आतमध्ये घालायचा आहे. हे पहा, आणि हा बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, थोडंसं चिपकत असेल तर तुम्ही थोडंसं हाताला तेल लावू शकता अशा प्रकारे. आणि याला आता आपल्याला एगचा शेप द्यायचा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आणि याला कोटिंग करायला आपण हे मैदा किंवा कॉर्नस्टार्च असं वापरू शकतो, म्हणजे आपल्याला तो तळायला किंवा फ्राय करायला छान होईल. हे बघा, आपल्याला खूप सारं पण लावायचं नाहीये, असं त्याचं कोटिंग राहावं म्हणून अशा प्रकारे खूप जास्त लावायचं नाहीये. अशाच प्रकारे आपण हा असा गोळा घेऊन आतमध्ये टाकायचा आहे आणि हे बंद करून घ्यायचं आहे. हे पहा, आणि मग असं गोल करून त्याला असं आपल्याला अंड्याचा शेप द्यायचा आहे. हे पाहू शकता तुम्ही. हा पहा, थोडंसं लांबट करायचं आहे अशा प्रकारे, गोल करायचा नाहीये. आणि थोडंसं आपल्याला लाईट फक्त ह्या स्टार्चमध्ये किंवा मैद्यामध्ये असं फिरवून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपले एग तयार झालेले आहेत. हे पहा, देऊन असं करायचं आहे. तर आता आपल्याला हे थोडंसं आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. हे थोडे तर हे पहा, आपलं अंडा आपण असं हे कट करून घेतलेलं आहे. हा पहा, जसंच तसं अंड दिसतं की नाही. आता आपल्याला एग करी बनवायची आहे. एग करीसाठी मी इथे एक कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, लाल तिखट आणि गरम मसाला घेतलेला आहे. आता आपण कांदा घालते, कढीपत्ता, कांदा झालेला आहे. आता आपण गरम मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ मिक्स करूया. थोडंसं पाणी घालते. पाच मिनटं वाफ घेऊया. आता हे पहा, मी इथे हे सुरीने असे कट करून घेतलेले आहेत, दोन भाग करून घेतलेले आहेत आणि मी हे दोन हे असेच ठेवलेले आहेत आणि बाकीच्यांचे असे मी हे दोन भाग करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, हे बघा, आपला जो पिवळा बलक असतो तो कसा व्यवस्थित आतमध्ये बसलेला आहे. हे पहा, आहे की नाही. आता आपली करी सुद्धा होत आलेली आहे. इथे फक्त तुम्हाला एवढंच लक्ष ठेवायचं आहे की आपली करी पूर्ण झाल्यावर आपल्याला नंतर त्याच्यामध्ये हे एग घालायचे आहेत. म्हणजे गॅस बंद केल्यावर कोथिंबीर घालते. तुम्हाला किती करीची क्वांटिटी हवे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. कोथिंबीर घालते. तर हे पहा, आपली एग करी किती सुंदर झालेली आहे. युनिक आणि हटक्या रेसिपींसाठी तुम्ही जर Archana's Art Of Cooking या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजे पाहताय ही अशी मस्त छान एग करी लगेच बनवून पहा. हे पहा, आपली एग करी किती छान झालेली आहे. तुम्ही याला एग करी, अंडा मसाला असं काहीही म्हणू शकता.